Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमी एन्जॉय करता मॅथ्स आणि सायन्स. आपण कोऑर्डिनेट जॉमेट्रीच्या सगळ्या बेसिक कन्सेप्ट अगोदरच्या व्हिडिओमध्ये क्लिअर केलेला आहे आणि आपण डायरेक्टली आज सुरू करतो आहोत तुमचा practice set seven point one आणि हा आहे तुमचा first question of practice set seven point one. Student, हा आहे तुमचा practice set seven point one. Seven point वनमध्ये खूप छान आणि सोपे प्रश्न आहे की जे तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क्स मिळवून देणार आहे. तर फर्स्ट क्वेश्चन तुमच्यासमोर आहे, state in which quadrant or on which axis do the following points lies. सगळे पॉईंट्स तुम्हाला इथे दिलेले आहे. पहिला पॉईंट काय आहे तुमचा? ए हा पॉईंट दिलेला आहे. ए या पॉईंटचे क्वाड्रंट्स काय दिलेले? मायनस थ्री आणि टू. मग आता हे सगळे क्वाड्रंट्स कुठल्या ॲक्सिसवरती आहे हे जाणून घेण्यासाठी तुम्हाला सगळ्यांनी ही डायग्राम आठवते, मी तुम्हाला शिकवली होती. काय आहे ही डायग्राम? हा तुमचा कुठला ॲक्सिस आहे? हा तुमचा वाय ॲक्सिस आहे. हा काय आहे तुमचा? एक्स ॲक्सिस आहे. ठीक आहे, आपण इकडे काय काढले होते सगळे plus number one two three आणि इकडे सगळे काढले काय होते तुमचे मायनस नंबर, मायनस नंबर काढले होते. वरती काय काढले होते? वरती परत आपण प्लस नंबर काढले होते वन टू थ्री आणि इकडे खाली काय काढले होते तुमचे minus number, minus one minus two minus three अशा पद्धतीने काढले होते. हा फर्स्ट क्वाड्रंट आहे, हा सेकंड क्वाड्रंट आहे, हा तुमचा थर्ड क्वाड्रंट आहे आणि हा आहे फोर्थ क्वाड्रंट. हं, लक्षात आहे तुमच्या? याच्यामध्ये काय आहे? प्लस प्लस, याच्यामध्ये काय आहे सगळ्यात पहिले मायनस आणि नंतर प्लस, याच्यामध्ये दोघंही मायनस आणि याच्यामध्ये प्लस आणि मायनस. याच्यावरून ह्या एका चार्टवरून तुम्ही याचे उत्तरं फटाफट लिहू शकतात. मग पहिलं काय सांगितलं तुम्हाला? मायनस आणि प्लस. सो मायनस प्लस कुठे आहे तुमच्या सेकंड क्वाड्रंटमध्ये, तर तुम्ही लिहिणार इथे सेकंड. हा जो ए पॉइंट आहे कुठे आहे तुमचा? सेकंड क्वाड्रंटमध्ये आहे. ठीक आहे, कारण पहिलं मायनस आहे आणि दुसरं काय आहे तुमचं? प्लस आहे. फटाफट आन्सर आपण लिहिणार आहोत. बी पॉइंट कुठे आहे? मायनस फाय आणि मायनस टू. तुम्हाला काय सांगितलं? दोघं मायनस कुठे असतात? थर्ड क्वाड्रंटमध्ये. म्हणजे तुमचा बी पॉइंट कुठे येणार आहे तुमचा? थर्ड क्वाड्रंटमध्ये. लक्षात ठेवा, प्लस प्लस फर्स्ट क्वाड्रंटमध्ये, मायनस मायनस थर्ड क्वाड्रंटमध्ये, सेकंड क्वाड्रंटमध्ये तुमचा मायनस प्लस आणि लास्ट क्वाड्रंटमध्ये प्लस मायनस आहे. ठीक आहे, खूप सिम्पल क्वेश्चन आहे. पुढे तुमचा जो के पॉईंट आहे तो के पॉईंट कुठे आहे? त्यांनी काय दिले? थ्री पॉईंट फाय दिले आहे आणि वन पॉईंट फाय. तुम्ही ते तुम्ही पॉईंट द्या, फ्रॅक्शन द्या, काही द्या, दोघं काय दिसतंय तुम्हाला? हा पण प्लस दिसतोय आणि हा पण प्लस दिसतोय. मग प्लस प्लस काय येणार आहे? प्लस प्लस तुमचं फर्स्ट क्वाड्रंटमध्ये येणार आहे. ठीक आहे, बघा हा झाला ए बी सी झाला. नंतर त्यानंतर आपण जाऊया के डी पॉईंटकडे जाऊया. डी पॉईंट काय दिले त्यांनी? टू आणि टेन दिलेलं आहे. म्हणजे दोघं पण काय आहे परत? प्लस प्लस आहे. प्लस प्लस काय येणार तुमचं परत? फर्स्ट क्वाड्रंटमध्ये इथे येणार आहे. ठीक आहे, हा पण झाला आपला. त्यानंतर पुढे जाऊया आपण ई पॉईंट. पॉईंट जो ई आहे काय दिलं आहे तुम्हाला? थर्टी सेवन आणि थर्टी फाय. मग आता तुम्हाला इथे प्लॉट बीट करायला नाही लावले, फक्त ओळखायचं आहे. मग थर्टी सेवन पण प्लस आहे, थर्टी फाय पण प्लस आहे, म्हणजे दोघंही प्लस प्लस काय येणार तुमचं परत फर्स्ट क्वाड्रंटमध्ये हा तुमचा नंबर येणार आहे. एवढं सोपं आहे. ठीक आहे. सो अशा पद्धतीने आपण हे चारही पॉईंट कुठल्या कुठल्या क्वाड्रंटमध्ये आहे हे तुम्हाला मी छानपैकी इथे दाखवलं. पुढे बघूया आपला एफ पॉईंट. हां, एफ पॉईंट कुठे आहे बघा. एफ पॉईंट काय दिलेला आहे? फिफ्टीन आणि मायनस एटीन. काय दिसतंय रे बाळांनो तुम्हाला? हा प्लस आणि हा मायनस, प्लस मायनस कुठे आहे तुमचा? फोर्थ क्वाड्रंटमध्ये. म्हणजे तुमचा पॉईंट कुठे जाणार आहे? हा फोर्थ क्वाड्रंटमध्ये जाणार आहे. ठीक आहे. त्यानंतर पुढे बघूया जी. जी काय दिलं आहे तुम्हाला? थ्री आणि मायनस सेवन. म्हणजे काय आहे? हा प्लस आहे आणि हा मायनस आहे, म्हणजे हा प्लस आणि हा तुमचा मायनस. कसे कुठे असतो रे प्लस मायनस? प्लस मायनस असतो तुमचा फोर्थ क्वाड्रंटमध्ये, म्हणजे हा पण जाणार आहे तुमचा फोर्थ क्वाड्रंटमध्ये. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढे आहे हा झाला, हा पण झालेला आहे एच. आता हा खूप महत्त्वाचा आहे. ठीक आहे. एच का महत्त्वाचा आहे? कारण त्यांनी एचमध्ये तुम्हाला झिरो आणि मायनस फाय दिलेला आहे. लक्षात ठेवा, कुठल्याही उदाहरणामध्ये ज्यावेळेस त्याचा एक्स क्वाड्रंट हा झिरो दिला असेल तर तो जो पॉईंट आहे तो कुठे येणार आहे तुमचा? वाय ॲक्सिसवरती येणार आहे. डायरेक्टली कुठे येणार उत्तर त्याचं? वाय ॲक्सिसवरती. एक्स क्वाड्रंट झिरो म्हणजे तो वाय ॲक्सिसवरती येणार ऑब्विसली. ठीक आहे. त्यानंतर पुढे एम पॉईंट हा पण खूप महत्त्वाचा आहे. एम पॉईंटमध्ये ट्वेल्व आणि झिरो तुम्हाला दिलेला आहे. ट्वेल्व आणि झिरो, मग तुम्हाला एक्स हा ट्वेल्व दिलेला आहे आणि वाय मात्र झिरो दिलेला आहे. मग ज्याचा वाय क्वाड्रंट झिरो आहे तो पॉईंट कुठे सांगितला तुम्हाला? हा या ॲक्सिसवरती, म्हणजे एक्स ॲक्सिसवरती. पुढचा पॉईंट कुठे येणार तुमचा? एक्स ॲक्सिस. एक मिनटं हां, स्पेलिंग चुकलं आपलं. एक्स ॲक्सिसवरती, ॲक्सिसवरती येणार आहे. ठीक आहे, हा पण झाला. ठीक आहे, पुढे जाऊया आपल्या पुढच्या पॉईंटकडे. N is equal to zero आणि नाईन. परत ऑब्झर्व करा, एक्स क्वाड्रंट झिरो दिला आहे आणि वाय तुमचा हा दिलेला आहे, म्हणजे हा पॉईंट कुठे जाणार तुमचा? याच्यावरती, म्हणजे वाय ॲक्सिसवरती. हा पॉईंट कुठे असणार आहे? वाय ॲक्सिसवरती. ठीक आहे. त्यानंतर पुढे काय दिलं आहे? पी. पी काय आहे तुमचा? झिरो आणि टू पॉईंट फाईव्ह. मग आता हा एक्स तुमचा झिरो दिला आहे आणि वाय टू पॉईंट फाय दिलेला आहे, म्हणजे एक्स झिरो असेल तर वाय पॉईंट कुठे जाणार तुमचा? वाय ॲक्सिसवरती तुमचा हा पॉईंट इथे जाणार आहे. ठीक आहे. आणि लास्ट बघूया क्यू. क्यू दिलेला आहे मायनस सेवन आणि मायनस थ्री. दोघंही मायनस मायनस कुठे असतं तुमचा? थर्ड क्वाड्रंटमध्ये, म्हणजे तुमचा हा पॉईंट जाणार आहे तुमच्या थर्ड क्वाड्रंटमध्ये. ठीक आहे. सो अशा पद्धतीने क्वेश्चन नंबर जो वन आहे तो खूप सिम्पल होता, तो मी ते एक्सप्लेन केलेला आहे. Let's move to the question number two. So माझ्या विद्यार्थी मित्रांनो, हा आहे तुमचा सेकंड क्वेश्चन, ते को खूप की जो खूप सिम्पल आहे. चार प्रश्न आहे, चार मार्क्स मिळणार तुम्हाला. तर Whose both coordinates are positive. आता तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, मी तुम्हाला काय सांगितलं, ही महत्त्वाची जी डायग्रॅम आहे तुम्ही लक्षात ठेवायची आहे. काय आहे ही डायग्रॅम? हा तुमचा एक्स ॲक्सिस, हा काय आहे तुमचा वाय ॲक्सिस, हा तुमचा फर्स्ट क्वाड्रंट, हा तुमचा सेकंड क्वाड्रंट, हा थर्ड क्वाड्रंट आणि हा फोर्थ क्वाड्रंट. एवढी डायग्रॅम डायरेक्ट मनामध्ये फिक्स करून टाकायची. नंतर पहिल्या याच्यामध्ये प्लस प्लस असतात, तिसऱ्या याच्यामध्ये दोन्ही मायनस मायनस असतात, हे तर लगेच लक्षात राहील. दुसऱ्या याच्यामध्ये तुमचा पहिला मायनस असतो, नंतर प्लस असतो आणि फोर्थ याच्यामध्ये अपोजिट असतो, पहिले प्लस असतो नंतर मायनस असतो. ठीक आहे, कन्फर्म. याच्यावरून सगळे उत्तर आपण लिहू शकतो. पहिल्या क्वेश्चनचा आन्सर आहे whose whose both coordinate coordinates are positive. दोघांचे पॉझिटिव्ह कुठे कुठे आहे? तुमच्या फर्स्ट क्वाड्रंटमध्ये. आन्सर काय आहे तुमचं? First quadrant. काय आहे? First quadrants. त्यानंतर second, whose both coordinates are negative. Negative काय असतात तुमच्या? Third quadrant. Third क्वाड्रंटमध्ये काय असतात? दो सगळे निगेटिव्ह असतात. त्यानंतर थर्ड क्वेश्चन आहे whose x coordinate is positive. X काय पाहिजे तुमचा? प्लस पाहिजे आणि वाय काय पाहिजे तुमचा? मायनस पाहिजे. एक्स प्लस पाहिजे आणि वाय मायनस पाहिजे. कशा येतील? प्लस मायनस कुठे असतं रे तुमच्या? फोर्थ क्वाड्रंटमध्ये. म्हणजे याचा आन्सर काय आहे तुमचं? Fourth quadrant, quadrants quadrants. त्यानंतर चौथा लास्ट क्वेश्चन आहे whose x coordinate is negative. म्हणजे तुम्हाला एक्स आणि वाय दिलेले आहे, पण एक्स तुमचा निगेटिव्ह पाहिजे आणि वाय हा पॉझिटिव्ह पाहिजे. मग मायनस प्लस कुठं असतं रे? मायनस प्लस तुमचं असतं सेकंड कॉर्डिने कॉर्डिनेट्समध्ये किंवा सेकंड क्वाड्रंटमध्ये असतं. सिम्पल आहे. प्लस प्लस पहिल्या याच्यामध्ये, मायनस मायनस तिसऱ्या याच्यामध्ये, मायनस प्लस थ सेकंड आणि प्लस मायनस चौथ्या याच्यामध्ये. सो अशा पद्धतीने खूप सिम्पल क्वेश्चन होता. सेकंड क्वेश्चन पण आपण इथे कव्हर केलेला आहे. Let's move to the last question. So student, हा आहे तुमचा थर्ड क्वेश्चन. थर्ड क्वेश्चनमध्ये काय दिलेलं आहे का? Draw the coordinate system on a plane and plot the following points. आता हा हे जे पॉईंट्स आहेत ते तुम्ही ग्राफ पेपरवरती पण दाखवू शकतात किंवा सिम्पल आपल्या पेन आणि पेपरवर घेऊन किंवा आपण आपल्या नोटबुकमध्ये सुद्धा हे पॉईंट प्लॉट करू शकतात. मग आता सगळ्यात पहिले हे सगळे पॉईंट आपल्याला दाखवायचे, याच्यासाठी काय करूया आपण एक ॲक्सिस काढून घेऊया. सगळ्यात पहिले आपण काय करणार आहोत, अशा पद्धतीने तुम्ही तुमची स्केल आणि पेन्सिलचा यूज करून हा जो वाय ॲक्सिस आहे तो वॅक्स वाय ॲक्सिस जो आहे तो अशा पद्धतीने काढून घ्या. व्यवस्थितपैकी स्ट्रेट लाईन काढा व्यवस्थित छानपैकी. हा काय झाला तुमचा वाय ॲक्सिस. वाय ॲक्सिस नाव द्या. व्हर्टिकल काय असतो तुमचा वाय ॲक्सिस. त्यानंतर आपण हॉरिझॉन्टल जो ड्रॉ करणार आहोत तो काय आहे तुमचा एक्स ॲक्सिस. हा काय आहे तुमचा एक्स ॲक्सिस, एक्स अक्ष.
मग मध्ये काय असतो तुमचा ओरिजिन असतो. या साईडला काय करतो आपण? प्लस पॉईंट लिहित असतो आणि इकडे मायनस पॉईंट लिहित असतो. इकडे plus one two three, one one सेंटीमीटरचा distance सोडा, फाय सिक्स सेवन एटपर्यंत आपण लिहूया. इकडे मायनस पण त्याच पद्धतीने लिहूया, मायनस वन, हां मायनस वन, हा minus two, minus three, minus four, minus five, minus six आणि मायनस सेवन. अशा पद्धतीने आपण काय केलं, ह्या साईडला प्लस पॉईंट लिहिले आणि ह्या साईडला मायनस पॉईंट लिहिलेले आहे. वरती तुम्हाला काय सांगितलं, वरती आपल्याला प्लस पॉईंट लिहायचे आहे. मग ह्याच पद्धतीने जसं आपण आडवं लिहिलं त्याच पद्धतीने आपण उभे पण काय करणार, इथे plus one two three four five six अशा पद्धतीने लिहित जाणार. त्यानंतर खाली काय लिहिणार, खाली आपण मायनस पॉईंट लिहिणार आहोत. अशा पद्धतीने काय लिहिणार आपण, minus point, minus one, minus two, minus three, minus four, minus five, minus six आणि मायनस सेवन. अशा पद्धतीने आपण काय करणार, पहिले एक्स ॲक्सिस की जो आडवा आहे आणि वाय ॲक्सिस जो उभा आहे तो आपण काढून घेतलेला आहे. आता सगळ्यात पहिले त्यांनी आपल्याला काय सांगितलं, L is equal to minus two upon four काढायला लावलेला आहे. मग आता तुम्ही बघितल्या बघितलं लक्षात येईल तुमचं मायनस आणि प्लस कोणत्या ॲक्सिसमध्ये असतं तुम्हाला शिकवलं आहे मी ऑलरेडी. हां, कोणत्या ॲक्सिसमध्ये असतात, हा ॲक्सिस तुम्हाला सांगितलं इथे प्लस प्लस असतं, इथे मायनस प्लस असतं, इथे मायनस मायनस असतं आणि इथे प्लस मायनस. म्हणजे हा तुमचा मायनस प्लस आलेला आहे, म्हणजे हा तुमचा सेकंड क्वाड्रंटमध्ये, म्हणजे इथे तुमचा हा पॉईंट येणार आहे. मग आता हा कसा प्लॉट करायचा, त्यांनी काय सांगितलं की याचा एक्स कॉर्डिने कॉर्डिनेट मायनस टू आहे आणि याचा वाय कॉर्डिनेट काय आहे, फोर आहे. मग आपण पहिले एक्स कॉर्डिनेट दाखवून घेऊया. एक्स कॉर्डिनेट काय आहे, मायनस टू, म्हणजे हा जो पॉईंट आहे तो इथून सुरू होणार आहे तुमचा इथून, आणि तुमचा वाय कॉर्डिनेट काय आहे त्याचा फोर आहे, म्हणजे बरोबर इथे तुमचा इथून असा पॉईंट आणि इथून हा पॉईंट इथे येणार आहे. तुम्ही फक्त स्केलच्या साहाय्याने स्ट्रेट लाईन मारायची आहे व्यवस्थित, म्हणजे तुमचा पॉईंट कुठे आला, हा एल पॉईंट जो आहे तो इथे आला आहे. त्याचे कॉर्डिनेट्स पण लिहून टाका, मायनस टू आणि फोर. आलं लक्षात? छानपैकी हे ड्रॉ करायचं आहे. त्यानंतर सेकंड पॉईंटकडे जाऊया. याचा एक्स कॉर्डिनेट एक्स आहे, फाय आहे आणि हा सिक्स आहे, म्हणजे दोन्ही प्लस प्लस आहे. दोन्ही प्लस प्लस कुठे असतो तुमच्या फर्स्ट क्वाड्रंटमध्ये, म्हणजे तुमचा पॉईंट जाणार आहे इकडच्या क्वाड्रंटमध्ये. मग पहिला फाय आहे आणि इकडे सिक्स, म्हणजे सिक्सच्या सरळ रेषेमध्ये तुम्ही काय करणार, अशा पद्धतीने एक लाईन ड्रॉ करणार स्केलने, आणि इथे पण काय करणार, एक अशा पद्धतीने लाईन ड्रॉ करणार, आणि मग तुमचा पॉईंट काय येणार आहे, इथे यम येणार आहे आणि त्याला आपण फाय सिक्स असं नाव देणार, कारण त्याचा एक्स कॉर्डिनेट एक्स कॉर्डिनेट काय आलेला आहे त्याचा, हा फाय आलेला आहे, आणि त्याचा जो वाय कॉर्डिनेट आलेला आहे तो काय आलेला तुमचा सिक्स आलेला आहे. ठीक आहे.
त्यानंतर आपण जाऊया एन पॉईंटकडे. एनमध्ये दोघंही बघा मायनस मायनस आहे, म्हणजे तुमचा हा पॉईंट येणार आहे ह्या क्वाड्रंट्समध्ये. कोणत्या? थर्ड. तिघ दोघंही मायनस कुठे असतात? तुमच्या थर्ड क्वाड्रंटमध्ये. म्हणजे तुमचा मायनस थ्री, म्हणजे हा मायनस थ्री आणि हा मायनस फोर, म्हणजे तुमचा जो पॉईंट आहे तो अशा पद्धतीने इथे आणि हा मायनस फोरच्या सरळ रेषेमध्ये येणार आहे, इथे येणार आहे. ठीक आहे. काय पॉईंटचं नाव आहे रे तुमच्या? तुमच्या पॉईंटचं नाव आहे एन. पाहिलं, त्याचे क्वाड्रंट क्वाड्रंट्स पण लिहून टाका, मायनस थ्री आणि मायनस फोर. हं, म्हणजे एक्स ॲक्सिसवरती मायनस थ्री आणि वाय ॲक्सिसवरती मायनस फोर. त्यानंतर आपण जाऊया पी पॉईंटकडे. पी पॉईंटकडे काय आहे? एकदा प्लस आहे आणि एकदा मायनस आहे. प्लस मायनस कुठे असतं तुमच्या? बघा फोर्थ क्वाड्रंटमध्ये. म्हणजे हा टू घेणार आणि इकडे हा मायनस थ्री. बघा हा टू आणि हा मायनस थ्री. आलं का लक्षात? किती छान आहे, पैकीच्या पैकी मार्क्स मिळवून देणारा प्रश्न आहे. पी नाव द्या त्याला, टू आणि मायनस थ्री. ठीक आहे. त्यानंतर पुढे क्यूकडे जाऊया. क्यू काय आहे? सिक्स आणि मायनस फाय, म्हणजे तुमचा प्लस मायनसच आहे. म्हणजे आपण घेऊया हा सिक्स आणि हा मायनस फाय. मग आता मायनस फाय पहिले आपण काढून घेऊया. काय सांगितलं रे? सिक्स. हां, हा इकडनं सिक्स घ्यायचा. तुम्ही व्यवस्थित स्केलने काढा. हां, हा झाला तुमचा कोणता पॉईंट रे? Q point. याचे क्वाड्रंट्स काय आहे? सिक्स. एक्स ॲक्सिसवरती आपण सिक्स दाखवलं, वाय ॲक्सिसवरती काय दाखवलं? Minus five. हा तुमचा एक्स सिक्स दाखवला, वाय तुमचा मायनस फाय दाखवला. येते लक्षात? व्यवस्थित स्केलने ड्रॉ करा, मी रफली ड्रॉ करून दाखवते तुम्हाला. त्यानंतर पुढचं आहे S is equal to seven zero. आता हे सगळ्यात महत्त्वाचं, ज्याचा एक्स क्वाड्रंट सेवन आहे आणि वाय क्वाड्रंट झिरो आहे म्हणजे तो एक्स ॲक्सिसवरती येणार आहे हंड्रेड पर्सेंट. म्हणजे तुमचा हा पॉईंट कुठे येणार आहे? इथे येणार आहे, डायरेक्टली इथे. त्याचं नाव काय करणार तुम्ही? एस, कारण त्याचा एक्स कॉर्डिनेट हा त्याचा एक्स कॉर्डिनेट, हा Y coordinate, Y coordinate zero म्हणजे तो एक्स ॲक्सिसवरती येणार. हे ऑलरेडी शिकवलं ना, ज्याचा वाय कॉर्डिनेट झिरो तो एक्स ॲक्सिसवर, ज्याचा एक्स कॉर्डिनेट झिरो तो वाय ॲक्सिसवरती येणार. येतं लक्षात? त्यानंतर लास्ट आहे झिरो मायनस फाय. आता इथे एक्स आणि हे वाय आहे, याच्यामध्ये वाय कॉर्डिनेट्स तुम्हाला दिलेलं आहे आणि X coordinate zero. X coordinate zero आहे म्हणजे तो तुमचा कुठे येणार आहे? ऑब्वियसली वाय कॉर्डिनेट्स म्हणजे वाय ॲक्सिसवरती येणार आहे. आणि त्याच्यामध्ये पण तो मायनस फाय दिलेला आहे, म्हणजे तुमचा हा जो पॉईंट आहे मायनस फाय म्हणजे इथे येणार आहे. नाव काय आहे त्याचं? टी. टी द्या इथे. हां, इथे काय एस दिलं. सो अशा पद्धतीने सगळेच्या सगळे पॉईंट आपण दाखवलेले आहे आणि याचे आउट ऑफ मार्क्स तुम्हाला हंड्रेड अँड वन पर्सेंट मिळतील असं मला वाटतं. सो अशा पद्धतीने practice set seven point one होता तो आपण इथे कंप्लीट केलेला आहे. सेवन पॉईंट टू प्रॅक्टिससह लवकरच भेटणार आहे पुढच्या व्हिडिओमध्ये. कसा वाटला आजचा व्हिडिओ जरा कमेंट सेक्शनमध्ये लिहा आणि सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला फायदा होतोय का ते पण लिहा. तुमचे काही सजेशन असेल ते पण लिहायला विसरू नका. कोणत्या जिल्ह्यातून कोणत्या शाळेतून तुम्ही हे व्हिडिओ बघताय तेही लिहा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.